ही शासनानेच केला, कारण तर आम्हाला इथं मतदान ब्लेड पेपरवर घ्यायचं होतं, ते घेऊन दिलं नाही. आमच्यावर दबाव आणला, आमच्यात अन्याय झाला आमच्यावर. कारण तर इथं सगळी पोलीस दमदाटी देऊन घरी नोटीस पाठवून गुन्हा दाखल करू म्हणत होते. हे आमच्या गावाला अन्याय आहे, हे आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत राजा शिवछत्रपती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले या सर्व महावंद महामानवाला महावंदना करून मी चार शब्द सांगत आहे. इथे आलेल्या सर्व मान्यवरांचं सर्व ग्रामस्थांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करावं. चेहरा कोणता घ्यायचा हे माझ्या हातात नव्हतं, चेहरा कोणता घ्यायचा हे माझ्या हातात नव्हतं, हाताच्या रेषावरचं भविष्य मला तर कळत नव्हतं, हाताच्या रेषावरचं भविष्य मला तर कळत नव्हतं. काळ्या भोर मनगटाच्या ताकदीवर जगायचं हे माझ्या आईनं मला पोटातच शिकवलं होतं, हे माझ्या आईनं मला पोटातच शिकवलं होतं. थोडीशी मोठी झाल्यानंतर शिवाजींचा पोवाडा ऐकला, थोडीशी मोठी झाल्यानंतर मी शिवाजींचा पोवाडा ऐकला. स्त्रीवर होणाऱ्या अन्यायावर निधड्या छातीनं लढायचं हे माझ्या मनावर भिडलं होतं, निधड्या छातीनं लढायचं हे माझ्या मनावर भिडलं होतं. गुन्हा ईव्हीएम विरुद्ध ज्यावेळी उठाव उठवला त्यावेळी आमच्यावर गुन्हा दाखल केला. असा काय आम्ही गुन्हा केला होता? काय आंदोलन केली होती, चिडचिड झाली होती? इथं नेमका प्रॉब्लेम काय झाला होता की इतकी मीडिया किंवा इतकं प्रशासन प्रशासन सरकारनं विकत घेतलं आहे का? हा माझा सर्वप्रथम सर्व महाराष्ट्रातील जनतेला पहिला मोलाचा प्रश्न आहे. गुन्ह्याविरुद्ध उभा राहायचं हे माझ्या सावित्रीनं मला तिसरीच्याच इतिहासात शिकवलं होतं. गुन्ह्याविरुद्ध उभा राहायचं हे माझ्या सावित्रीनं तिसरीच्याच इतिहासात शिकवलं होतं. न्यायाविरुद्ध लढण्यासाठी, शिक्षण देण्यासाठी तिने त्यावेळी शेणच झेललं होतं, त्यावेळी शेणच झेललं होतं. लाडक्या बहिणीचा मुद्दा समोर करून, लाडक्या बहिणीचा मुद्दा समोर करून तुम्ही आमच्या अहिल्याचा अपमान करत आहे. लाडक्या बहिणीचा मुद्दा समोर करून तुम्ही आमच्या अहिल्याचा अपमान करत आहे. जिने स्वतःच्या जिने स्वतःच्या हिमतीवर किंवा स्वखर्चानं ज्यावेळी समाजाला जगवलं होतं, तिनं अनेक पानपोया, अनेक उपक्रम करून तिनं स्वातंत्र्याशी कसं लढायचं हे आम्हाला पिंडीला मिठी मारून दाखवलं होतं. त्यावेळी लहान वयातच नऊ वर्षाचा असताना तिनं पिंडीला मिठी मारून दाखवलं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा.
प्रशासनात ज्यावेळी थोडं मोठं झाल्यानंतर थोडं मोठं झाल्यानंतर माती मोल कवडी मोल मोला किमतीनं आमचं इंग्रज भारतात आल्यानंतर कवडी मोल किमतीनं आमचा शेत शेतमालाला भाव कवडी मोल किमतीनं दिला होता. त्यावेळी बोस्टनची कत्तल, बोस्टनची पार्टी आम्ही दहावीतच शिकलो होतो. बोस्टनची कत्तल, बोस्टनची पार्टी आम्ही दहावीतच शिकलो होतो. त्यावेळी अनेक उठा उठाव होत होते, अनेक अन्याय होत होते. त्यावेळी गावोगावी गावोगावी उठाव होत होते, तिथल्या तिथे लोक चिरडली जात होती. ज्यावेळी त्यावेळी इंग्रजांना देशातून बाहेर काढण्यासाठी दीडशे वर्ष गेले होते. इंग्रजांना बाहेर काढण्यासाठी दीडशे वर्ष गेले होते. असा ईव्हीएम विरुद्ध जर उठाव उठवायचा असेल तर गावोगाव उठवून चालणार नाही. मारकडवाडीत पडलेल्या ठिणगीचा देशभर वनवा झाला पाहिजे. मारकडवाडीत पडलेल्या ठिणगीचा देशभर वनवा झाला पाहिजे. मी एवढंच म्हणेल की नाद नाही करायचा आमच्या गावात. एवढं बोलून मी माझं छोटंसं मनोगत संपवते.
आपलं मनोगत अतिशय थोडक्यात ईव्हीएम बद्दलच फक्त बोलायचं, काय मतदान झालंय ते फक्त ईव्हीएम बद्दल बोला, साहेबांना वेळ कमी.
सर्वप्रथम मी सर्वांचे आभार मानते, त्यांनी मला बोलण्याची संधी दिली. मला जास्त काही माहित नाही, आता मी दहावीलाच आहे, त्यामुळे मला जास्त काही माहित नाही, परंतु मी एवढंच सांगू शकते की आमदार साहेबांना आमच्या गावात प्रत्येक वेळेस जास्त लीड मिळायचं, पण ह्या वेळेस कसं काय मिळालं नाही हा सर्वांच्याच सर्वांच्याच मनात एक शंका आहे. ह्या शंकाचं निरसन व्हावं यासाठी आमच्या गावाने बॅलेट पेपरवर मतदान घ्यायचं ठरवलं. ईव्हीएम मध्ये काहीतरी घोटाळा आहे असं वाटायचं प्रत्येकाला, म्हणूनच सर्वांनी ठरवलं की बॅलेट पेपरवर मतदान घ्यायचं. हा आमचा हक्क आहे, तो आम्हाला मिळालाच पाहिजे असं मला वाटतं. ईव्हीएम पे ईव्हीएम हटवा, देश देश बचावा एवढंच मी सांगू शकते आणि बॅलेट पेपरवर मतदान व्हावं यासाठी आम्हाला सर्वांनी संधी दिली पाहिजे. धन्यवाद.
आणखी कोण बोलणार आहे? आणखी कोण बोलते? बोले. अतिशय कमी वेळेमध्ये आपण फक्त ईव्हीएम बद्दल जे काय बोलायचे ते फक्त बोल.
आदरणीय साहेब, आदरणीय विजयदादा, आदरणीय भैया, माझं नाव विलास आदरट, मारकडवाडी. पवार.